तर झालं असं आज, तर मी निघालो आहे घोराडेश्वरच्या टेकडीवर. मस्तपैकी सायकल घेतली आणि निघालो सकाळी सकाळी. ते म्हणतात ना, दुरून डोंगर साजरा, अगदी त्याचप्रमाणे घोराडेश्वरचा डोंगर. चढणी अगदी सोपी, पण नवख्या माणसाला सुद्धा दमछाक करणारी आहे. वरती मस्तपैकी एक सुंदर महादेवाचं मंदिर आहे. परिसरात वेगवेगळ्या फुलांची व झाडीझुडपांची सुंदर अशी झाडी आहेत. पण निसर्ग आज माझ्यावरती जरा जास्तच मेहरबान होता, कारण बघा की किती सुंदर अशी ढगांची चादर पसरली होती आणि तळेगाव शहर कुठेतरी गुडूप झाल्यासारखं दिसत आहे. खंडेराव दाभाडे यांना इनामात मिळालेले हे सुंदर असे तळेगाव दाभाडे शहर. खंडेराव दाभाडे यांच्या नावावरून या गावाला तळेगाव दाभाडे असे नाव पडले असावे. दाभाडे घराणे म्हणजे यशाजीराव दाभाडे हे शिवरायांचे खास अंगरक्षक होते. महाराजांनी अगदी विश्वासातले म्हणून दाभाडे घराणे म्हणून ओळखले जायचे. संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर स्वराज्याची जबाबदारी राजाराम महाराजांवर आली. औरंगजेबाची सेना मराठ्यांना पाणी पाजायचेच म्हणून अशी शपथ घेऊन आली होती. पण राजाराम महाराज त्यांच्या तावडीतून सुटून थेट उत्तरेकडे जिंजी गाठली. पण तिथे सुद्धा मुघल सम्राट जुल्फी खान येऊन पोहोचला. पण तिथून सुद्धा राजाराम महाराज त्यांच्या तावडीतून सुटले. या सर्व धामधुमीच्या काळात राजाराम महाराज यांच्या सोबत येसाजी दाभाडे यांचे दोन मुले सावलीसारखी सोबत होती. त्यांची नावे खंडेराव व शिवाजी. शिवाजी दाभाडे यांचा मोहिमेतील दगदगीमुळे मृत्यू झाला. नंतर पन्हाळ्यावर पोहोचल्यावर खंडेराव दाभाडे यांच्या पराक्रमावर खुश होऊन छत्रपती राजाराम महाराजांनी त्यांना 13 गावाची सरपाटीलकी दिली. त्यातीलच हे तळेगाव दाभाडे. तर मित्रांनो, झालं असं की सकाळी जाग थोडी उशिरा आली आणि म्हटलं चला गडे काय होईना पण दिवस नाही जाऊ द्या तसा, जिमला जाऊ. आणि डोक्यात अचानक काय विचार आला की चला म्हटलं आज हरणेश्वराच्या टेकडीवर जाऊ. आणि गेलो बाबा, सायकल काढली. वा वा, काय भयानक वातावरण आज भेटलं मला. तर ते तुम्हाला वातावरण दाखवतो बघा.